कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर साखर कारखान्यात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत स्टोअर गोडाऊनमधील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. या आगीत सुमारे 5 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे जयपूरसह परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आज शनिवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कारखान्याच्या स्टोअर गोडाऊनमधून धुराचे लोट बाहेर येऊ लागल्यानंतर आग लागल्याचे समोर आले. तातडीने घटनास्थळी कारखान्याचे सर्व कामगार हजर झाले. मिळेल तेथून पाणी टाकून आग विझवण्याचे तातडीने प्रयत्न करण्यात आले. दरम्यान कारखान्याचे युनिट प्रमुख राम पाटील, मॅनेजर दीपक पाटील यांच्यासह अधिकाऱ्यांनी रहिमतपूर येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. तब्बल 2.5 तास अग्निशमन दलाच्या वतीने अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश मिळवले आहे. दरम्यान या आगीत कारखान्यासाठी लागणारे स्टोअर गोडाऊनमधील ठेवलेले सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे सुमारे 5 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. दैव बलवत्तर म्हणूनच कुठल्याही कामगाराला इजा झालेली नाही.